ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
नमस्कार सातारकर, मी सतीश यादव, उपाध्यक्ष जय सोशल फाउंडेशन. आपल्या सातारा शहराचा आणि उपनगराचा विकास झपाट्याने होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून शाहूनगरची देखील वाढ झपाट्याने होत आहे. आपल्या शाहूनगरला जी पाणी पुरवठा करणारी जुनी दगडी टाकी होती त्या परिसरात आत्ता आपण आहोत. आपण पाहत आहोत शाहूनगरचा परिसर हा झपाट्याने वाढ होत आहे आणि हा जवळजवळ रामराव पवार नगर, मंगळाई कॉलनी या डोंगराच्या साईडनं असा भरपूर पसरलेला हा भाग आहे. नगर स्थापनेपासून लोकांना सर्वात मोठा भेडसावणारा प्रश्न म्हणजे पाणी प्रश्न. शाहूनगरसाठी पाणी पुरवठा, पाण्याची समस्या भेडसावत होती म्हणून पूर्वी या दगडी टाकीतून शाहूनगरला पाणी पुरवठा केला जात होता. परंतु त्याही टाकीतून पाणी कमी पडायचं, त्यासाठी पर्याय म्हणून चार भिंतीच्या खालच्या बाजूला नवीन टाकी बांधली. तिथूनही पाणी पुरवठा शाहूनगरवासियांना पाणी पुरवठ्याची कमतरता भासू लागली. त्यामुळे यांना पर्याय म्हणून आता एक नवीन टाकी बांधकाम चालू केलेलं आहे. ती जवळजवळ 4.5 लाख लिटरची टाकी आहे. हे 4.5 लाख लिटरची जी टाकी आहे याचं बांधकाम गेले 5-6 महिने चालू होतं आणि जवळजवळ आता हे टाकी पूर्णत्वास आलेले आहे आणि या टाकीतून आता शाहूनगरवासियांना पिण्याचं पाण्याची सोय होणार आहे आणि याचं सर्व श्रेय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले तसेच आपले नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांना जात आहे. त्याचप्रमाणे शाहूनगरवासियांमधील शाहूनगरवासी कार्यकर्ते यांनी वेळोवेळी वॉटर सप्लायला जाऊन साहेबांच्या गाठीभेटी घेऊन वेळप्रसंगी मोर्चे नेऊन जे प्रयत्न केला त्याच प्रयत्नाला हे यश आलेलं आहे असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. शाहूनगरवासियांसाठी आनंदाची बातमी, याच टाकीमधून शाहूनगरवासियांसाठी लवकरात लवकर पाणी पुरवठा सुरू होणार आहे. त्यात ते दुसरा एक पर्याय म्हणून मंगळाई टेकडी येथे नवीन टाकीचंही बांधकाम चालू आहे, ते आता आपण जाऊन पाहणार आहोत.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
शाहूनगरवासियांसाठी आनंदाची एक बातमी. या नवीन बांधलेल्या पाण्याच्या टाकीमधून लवकरच शाहूनगरवासियांसाठी पाणी पुरवठा सुरळीत होईल आणि याचाच एक भाग म्हणून मंगळाई टेकडी येथे तेथे नवीन टाकीचं बांधकाम चालू आहे. ते आता आपण जाऊन प्रत्यक्ष पाहणी करणार आहोत. आता आपण आहोत मंगळाई टेकडी येथे. येथेही नवीन टाकीचं बांधकाम चालू आहे. ही टाकी आहे जवळजवळ 10 लाख लिटरचे, 10 लाख लिटर क्षमता असणारी एवढी मोठी ही टाकी आहे आणि याही टाकीचं श्रेय सर्व आपले श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनाच जात आहे. या दोघांच्या प्रयत्नातून या दोन्ही टाक्यांचं काम प्रगतीपथावर आहे आणि लवकरात लवकर दोन्ही महाराजांचं असं शाहूनगरवासियांवर प्रेम राहावं असे मी त्यांना विनंती करतो आणि त्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.